नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सुधाकर भाऊंनी आपल्या प्रत्येक मुलाला 5 लाखांची वाटप करताच पंकजने मात्र आता अर्धी मिशी भादरण्याचं चॅलेंज स्वीकारलेलं असतं. तर इथे आता निरूपा रवी रियाच्या रूममध्ये येते, तिथे आजही असते. आता रवी म्हणू लागतो, आजी अगं सगळं काही पॅकिंग झालं ना, चला चला वेळ झाली आपल्याला निघायचं आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, रव्या अरे असं काय करतोय, तू तर माझं लेकरू आहे ना, तू मला सोडून जाणार आहे का? रव्या जाऊ नको हा. त्यावर रिया म्हणू लागते, मॉम आमचा डिसिजन झाला आहे आणि मॉम मी आत्ताच डॅडाला फोन केला होता आणि मी त्याला सांगितलं की आम्ही चाललो आहे फॉरेनला. तेव्हा तर तो खूप खुश झाला आणि मला म्हणाला, रिया बेटा जा आणि तुझ्या नवीन कामाला सुरुवात कर, इथे राहून काहीच होणार नाही, तिकडे तू बॉलिवूडमध्ये जाशील. त्यामुळे मॉम प्लीज आता आम्हाला थांबू नका, आम्ही थांबणारच नाही आहोत. आणि मॉम प्लीज माझे बॉलिवूडचे व्हिडिओ बघत जा. तेव्हा आजी म्हणू लागते, हो बघत पण जा आणि देवाची पूजा करत जा, दिवे लावायचं काम करत जा निरूपा, नाहीतर नुसतीच बसून राहशील, असं काही करू नको, घर सांभाळ, तू या घरची सून आहे. असे म्हणत आजी रवी रिया आता बाहेर निघालेले असतात. आता निरूपा धावतच सत्या मीराच्या रूममध्ये जाते. आता निरूपा येते हे बघता सत्या लगेच आपली बॅग पॅक करू लागतो. चल बाप तयारी झाली, आता निघायचं ना. तेव्हा निरूपा येते आणि सत्याजवळ कॉटवर बसते आणि म्हणू लागते, सत्यबाळा अरे असं नको ना करू रे सत्यबाळा, प्लीज मला सोडून जाऊ नको रे. अरे असं कसं तू तुझ्या आईला सोडून जाणार आहे? हे बघ मीरा तू तरी ऐक गं, हे बघा जाऊ नका ना रे, मी इकडे एकटी राहून काय करू, मी मरून जाईल रे. त्यावर सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं हे घर तुझं आहे की नाही, मग तू थांब की इकडे, आमची काय गरज, तशी बी तुला आणि कुणाची गरज बी नाही आहे ना, आणि आमची तर तुला किंमतच नाही, त्यामुळे आम्ही इथे राहून काय करणार. बाप मी आणि धूमकेतू यांची तुला गरजच नसते, त्यामुळे तू आनंदात राहा, आम्ही निघतो हा. असे म्हणताच आता लगेच निरूपा रडतच म्हणू लागते, अहो अहो तुम्ही तरी ऐका हो, तुम्ही मला सोडून जाणार आहात का? मी नाही जगू शकत हो तुमच्याशिवाय आणि पोरांशिवाय, नका ना जाऊ, अहो हे घर खायला उठेल मरा, नाही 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 असं नका करू. त्यावर सुधाकर भाऊ लागतात, निरूपा माझा निर्णय झालाय आणि मी परीला शब्द दिलाय, आता असा कसा मी माझा शब्द फिरू? नाही निरूपा आता मी नाही थांबू शकत. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी बोलते परीशी, मी बोलते, सगळं काही सांगते तिला. असे म्हणत धावतच निरूपा आता परीच्या रूममध्ये जाते. त्याच वेळेस आता सत्या जोरजोरात हसू लागतो. मीराला आणि सुधाकर भाऊंना जरा वाईट वाटतं, कारण निरूपाची खूप तगमग बघून त्यांना असं म्हणजे खूपच त्रास झाल्यासारखं होतं. तर इकडे आता परी फोनवरती बोलत असते, हो हो आम्ही निघतोय, लगेच निघणार आहोत. तेवढ्यात धावतच निरूपा येते. परी मॅडम, परी मॅडम मी हात जोडते हो, प्लीज तुम्ही जाऊ नका, थांबा ना. त्यावर परी म्हणू लागते, निरूपा अगं काय बोलतेस तू, मला जावं लागेल, माझं खूप महत्त्वाचं काम आहे तिकडे निरूपा, त्यामुळे मी नंतर येईल, जेव्हा कधी वेळ भेटेल तेव्हा मी नक्की येईल. निरूपा आता पटकन आपलं कपाट उघडते, त्या कपाटात घराचे पेपर असतात, ते पेपर काढते आणि आता लगेच परीच्या हातात देऊ लागते. परी मॅडम हे माझ्या घराचे पेपर येतो, ही माझी प्रॉपर्टी, हे सगळं तुमच्या नावावर करून घ्या, तुम्हाला घ्या, माझ्याकडे जे काही असेल ते सगळं तुम्हाला घ्या, पण प्लीज माझ्या फॅमिलीला माझ्यापासून दूर करू नका हो, मी हात जोडते, असं करू नका. त्यावर लगेच आता ते पेपर निरूपाच्या हातात टेकवतच परी म्हणू लागते, निरूपा अगं मी खूप श्रीमंत आहे, माझ्याकडे पैसा पाणी खूप आहे आणि हे घर घेऊन मी काय करू, मला पैशांची गरज नाही आहे निरूपा, मला या असल्या फॅमिलीची गरज आहे आणि म्हणूनच मी त्यांना इकडनं घेऊन निघाले. असे म्हणत आता लगेच परी आपली बॅग घेते आणि इकडे बाहेर हॉलमध्ये आलेली असते. तर हॉलमध्ये सगळेजण जमा झालेले असतात. तेव्हा परी म्हणू लागते, चला सगळेजण तयार आहेत ना, मग चला आपण निघूया. असे म्हणत सगळेजण निघालेले असतानाच निरूपा पटकन दरवाजाला जाऊन आडवी उभी राहते. मी कुणालाही जाऊ देणार नाही परी मॅडम, मी हात जोडते हो, मी एकटी कशी राहू या घरात, मी माझ्या कुटुंबाशिवाय नाही जगू शकत हो, मला माझ्या नवऱ्याचं प्रेम हवं आहे, मला माझी लेकरं हवीत, प्लीज परी मॅडम मी हात जोडते, असं नका करू, ऐका. आणि तुम्ही मला सोडून चालत अहो, अहो तुम्ही असं कसं करू शकता, प्लीज तुमचा निर्णय बदला, अहो ऐका ना. असे म्हणत निरूपा रडू लागते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ विचार करत असतात. तेव्हा पंकज आपल्या बाबांजवळ येतो आणि लागतो, बाबा आता ऐन वेळेस निर्णय बदलू नका, जाऊ द्या हो, मम्मा बरोबर एकटी राहील, तुम्ही नका टेन्शन घेऊ, आपलं आपलं चला निघून. आता निरूपाने या बबड्याचं हे समद बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बबड्या अरे काय बोलतोय तू, तुला काही कळत नाही का? त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं तुला तर इन्व्हेस्टमेंट करायची होती ना, मग परीने तर सगळ्या मुलांच्या नावावरती आता इन्व्हेस्टमेंट करायची ठरवली, तुला तुझी मुलं श्रीमंत झालेली बघायची होती ना, मग परी तेच करते, मग आता तुला काय प्रॉब्लेम आहे? हे बघ तुझी सगळी मुलं श्रीमंत होणार आहे आणि तुला हे श्रीमंतीचं नाटक यासाठी तर करायचं होतं ना, इन्व्हेस्टमेंट मिळवण्यासाठी. त्यावर निरूपा लागते, नाही मला नको हे नाटक परी मॅडम, हे सगळं श्रीमंतीचं आम्ही नाटक करत होतो, आम्ही एवढे श्रीमंत नाही आहेत, मला माझं कुटुंब हवं आहे, मला हा पैसा नको आहे, ही इन्व्हेस्टमेंटही नको आहे, त्यामुळे प्लीज माझं ऐका, जाऊ नका. तेव्हा परी म्हणू लागतो, सॉरी निरूपा, आता आम्हाला निघावंच लागणार आहे, आम्ही निघतो. असे म्हणत सुधाकर भाऊ सगळेजण आता निघालेले असतात. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, हो अहो ऐका ना, असं नका करू. पण सुधाकर भाऊ काही ऐकत नाही. त्याच वेळेस आता लगेच पंकज आणि देविकाला निरूपा थांबवते. तेव्हा पंकज लागतो, मम्मा.
अगं मी दर महिन्याला तुला पैसे पाठवत जाईल, तू नको टेन्शन घेऊ. तेव्हा निरूपा ओरडतच म्हणू लागते, अरे बिंडोक, मला पैसे नको रे ते, मला तुम्ही हवा आहेत, तुम्ही थांबा ना प्लीज. पण पंकज आणि देविका काही थांबायला तयार नसतात. त्याच वेळेस आता रवी रियालाही निरूपा थांबवते. आजी आलेली असते. आता लगेच आजी म्हणू लागते, निरूपा रडणं कडणं बंद कर, तुला तर हेच हवं होतं ना, तुझं घर आता तुझ्यासाठी मोकळं झालंय, हवं तेवढं बागड, काय बी कर, पण देवाची पूजा करायला विसरू नको, नीट ध्यान देऊन देवपूजा वगैरे कर, असे म्हणत आजी आता घरातनं बाहेर पडते. त्याच वेळेस आता निरूपा सत्या आणि मीरा लढवते. सत्या मी तुझ्यासमोर हात जोडते रे, असं नको करू सत्या, प्लीज माझा ऐक, जाऊ नको रे सत्या, मी कशी राहू इकडे एकटी, मी मरून जाईल या घरात, सत्या ऐक. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं आता मला जावंच लागेल, आता बाप जिथे तिथे मी, तुला माझी काही गरजच नसते ना, असे म्हणत आता सत्या आणि मीरा दोघेही निघालेले असतात. आता निरूपा मात्र दरवाजाला डोकं टेकून जोर जोरात रडू लागते. अहो ऐका ना, माझ्या पोरांना माझ्यापासून दूर नका करू, थांबा ना, असे जोर जोरात रडतच म्हणत असते. त्याच वेळेस निरूपा आता किचनमध्ये येते. किचनमध्ये कशा तिच्या सुनांचा लगबगा चालू असतो, स्वयंपाक वगैरे, ते पाठीमागचे क्षण तिला आठवू लागतात. त्यानंतर जेवणाच्या टेबलवरती मस्त सगळेजण जेवत असतात. हे सगळे क्षण आता तिला आठवत असताना ती जोरजोरात रडू लागते. त्यानंतर निरूपा आता सत्याच्या रूममध्ये येते. कसं सत्याला तिने परी येणार म्हणून तयार केलेलं असतं, अगदी स्वतःच्या बाळाप्रमाणे अगदी छान असं नटवलेलं असतं. हे सगळे क्षण तिला आठवू लागतात आणि त्यानंतर सुधाकर भाऊंबरोबर घालवलेले क्षण सगळं काही निरूपाला आठवत असतं, ती रडत असते. आता निरूपा मात्र टेन्शनमध्ये हॉलमध्ये डोक्याला हात लावून बसलेली असतानाच आता लगेच चहा घेऊन मीरा येते आणि लागते, सासूबाई हे घ्या, तुमचं डोकं दुखतंय ना, घ्या तुमच्यासाठी चहा आणलाय. आता निरूपाला वाटतं की एवढ्या वेळ मला भास होत होता, मला भासच होत असेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही नको, मला भास होतोय ना, हा चहा वगैरे सगळं खोटं असेल. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई सगळं काही खरं आहे, तुम्ही मागे वळून बघा. आता निरूपा आजूबाजूला बघते तर आजी, सत्या सगळेजण आलेले असतात, फक्त सुधाकर भाऊ दिसत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही नक्कीच मला भास होत आहेत. त्याच वेळेस दरवाजातनं सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, निरूपा तुला भास होत नाहीये, आम्ही खरंच आलोय. आता सुधाकर भाऊ बॅग घेऊन आतमध्ये येतात. निरूपा रडतच म्हणू लागते, नाही नाही हे सगळे गेलेत मला सोडून, असे कसे येतील परत, सगळे मला सोडून बॅगा घेऊन निघून गेले, नाही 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 मला पुन्हा भासच होतोय. आता लगेच निरूपा स्वतःच्या तोंडात स्वतःच्या हाताने मारू लागते, तुझ्यामुळे झालंय निरूपा हे सगळं, तुझ्यामुळे. तू सतत पैशाला महत्त्व देत आली, तुझ्या कुटुंबाचं तुला कधीच काही पडलं नाही. सतत त्यांना बोलत आली, टोमणे मारत आली आणि यांना तर मी नको नको ते बोलत आले. आयुष्यभर फक्त टोमणे मारत आले आणि यांनी सगळं काही मुकाट्याने सहन केलं. आणि हे सगळं आज जे घडलंय ना ते निरूपा फक्त तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे, असे म्हणत आता लगेच निरूपा जोरजोरात रडू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि निरूपाचे हात पकडत, निरूपा अगं आम्ही पुन्हा खरंच आलोय, तुझा विश्वास बसत नाहीये का? आता निरूपा पटकन सुधाकर भाऊंचे हात हातात घेते आणि मला लागते, खरंच खरंच आला आहात का? तुम्ही नाही जाणार ना? का मुद्दामून मला त्रास देण्यासाठी किंवा तुमचं काही राहिलंय का म्हणून आलायत का? हे बघा माझं चुकलं, मी असं नाही वागायला पाहिजे होतं, खरंच मला माफ करावं. या श्रीमंतीचं नाटक करता करता मी स्वतःला पैशाकडे ओढत गेले आणि मला माझ्या कुटुंबाची किंमत कळली नाही हो, मला माफ करा, असे म्हणत आता निरूपा पटकन सुधाकर भाऊंना मिठी मारते आणि रडू लागते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ लागतात, निरूपा शांत हो, रडू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्ही पुन्हा नाही जाणार ना मला सोडून? सांगा ना, नका ना जाऊ, ऐका ना माझं. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा आम्ही कुठं बी जाणार नाही. त्यावर निरूपा म्हणू लागते, खोटं बोलतायत, या बॅगा वगैरे आहेत ना तुमच्या संग, मग तुम्ही जाणारच ना? त्यावर सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं आम्ही सुद्धा हे घर सोडून जाण्याचं नाटक करत होतो. त्यावर मीरा म्हणू लागते, हो सासूबाई, आम्ही जे नाटक केलं त्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला, प्लीज आम्हाला माफ करा. आता रियाही लगेच मॉमला म्हणू लागते, हो मॉम, मीरा वहिनी अगदी बरोबर बोलते, आम्ही जे केलं ते चुकीचं होतं, त्यामुळे प्लीज आम्हाला माफ करा. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा अजूनही विश्वास बसत नाही आहे का? थांब मी तुला बॅग उघडून दाखवतो. आता सत्या लगेच स्वतःची बॅग उघडतो, रवी रियाची, बापची, सगळ्यांची बॅग उघडतो. आता बापाची बॅग रिकामीच असते, आजीची, सगळ्यांच्या बॅगा रिकाम्या असतात. त्याच वेळेस आता लगेच पंकज लागतो, हो मामा सगळ्यांच्या बॅगा रिकाम्याच आहेत, आम्ही हे सगळं नाटक करत होतो. त्यावर सत्या म्हणू लागतो, हो बबड्या हे समजा नाटक चालू होतं, मग दाखव बरं तुझी बॅग दाखव बरं आम्हाला. तेव्हा पंकज लागतो, कशाला सत्या, नाही नको, माझी रिकामीचे राहू दे, उगाच कशाला त्रास, आता मम्माने बघितल्यात ना सगळ्यांच्या बॅगा. त्यावर सत्या आता पुसक्याच्या हातनं बॅग ओढतच आणतो आणि लागतो, बघू दे की आम्हाला, असे म्हणत सत्याने ती बॅग टेबलवरती ठेवलेली असते. तर त्यात भरपूर कपडे असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा रे बबड्या, तू तर एकदम जाण्याच्या तयारीत होता, अरे बापरे सगळंच काही घेतलं होतं की, असे म्हणत सत्या आता हसू लागतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हे बघा माझं चुकलं, मी तुम्हा सगळ्यांना असं टोचून बोलणं, त्रास देणं बंद करायला पाहिजे होतं. माझं चुकलं, मी हात जोडून माफी मागते, पण मला सोडून जाऊ नका, मी एकटी नाही जगू शकत हो. त्याच वेळेस आता लगेच दरवाज्यातनं परी येते आणि मला लागते, निरूपा अगं तू खरी खूप श्रीमंत आहे, माझ्यापेक्षाही तुझ्याकडे खूप काही आहे. आता निरूपा परीकडे बघू लागते पण जरा घाबरते. ही परी पुन्हा आली म्हटल्यानंतर यांना घेऊन जाते की काय असं तिला वाटू लागतं. त्याच वेळेस परी म्हणू लागते, निरूपा अगं माझ्याकडे खूप पैसा आहे, खूप श्रीमंती आहे, अगं पण तुझ्याकडे ही असली सोन्यासारखी माणसं आहे, तुझं हे सोन्याचं कुटुंब आहे. अगं सोन्यासारखी मुलं, हिऱ्यासारख्या सुना, एवढं सगळं असताना कशाला हे श्रीमंतीचं नाटक करायचं? अगं सुधूसारखा नवरा मिळालाय तुला, अगं तुझं खूप भारी नशीब आहे गं, तरी तू असं का वागते निरूपा? अगं आत्तापासनं तुझ्या या सोन्यासारख्या माणसांची किंमत ओळखायला शिक निरूपा, नाहीतर मग तुझं कुटुंब एक एक करून तुझ्यापासनं दूर निघून जाईल आणि मग तुझ्या हातात फक्त पश्चाताप करणंच उरेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही, मी माझ्या पोरांना माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. असे म्हणत आता निरूपा पटकन पंकज, देविका, सत्या, रवी, रिया सगळ्यांना जवळ घेते. त्याच वेळेस आता निरूपा हात जोडत सुधाकर भाऊंना म्हणू लागते, माफ करा, चुकलं माझं. अहो तुमच्यासारखा नवरा मिळायला खूप नशीब लागतं, सगळ्यांपेक्षा वेगळा, अतिशय वेगळा नवरा आहे माझा. पण मी काय केलं, त्यांना फक्त त्रास दिला. त्यावर सत्या म्हणू लागतो, निरूपा आठव, अगं या बबड्याला पैसे दिले नाही म्हणून तू बापाला किती बोलली होती. अगं बापाच्या सगळ्या कमाईचे खालवर तू सगळं काही बोलून ना त्याचं मन दुखावलं गं. अगं त्याला लय वाईट वाटलं, आठवतंय ना निरूपा? अगं जेव्हा जेव्हा तू त्याला टोमणे मारून बोलते ना तेव्हा तेव्हा त्याच्या मनात असं सगळं साठून राहतं आणि या सगळ्याचा त्याला त्रास होतो. जेव्हा कधी पैशांचा विषय आला की निरूपा तू नेहमी बापाला त्रासच होईल असंच बोलते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चुकलं माझं, चुकलं, नकोय मला हा पैसा, नकोय मला ही श्रीमंती, मला फक्त माझी सोन्यासारखी माणसं हवीत. आता मात्र सगळेजण हसू लागतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता परी तिच्या घरी गेलेली असते, त्यामुळे आता सुधाकर भाऊंनी एक निर्णय घेतलेला असतो, मी माझ्या तीनही मुलांना 5-5 लाखांची वाटप करणार आहे. मग त्या तीनही मुलांनी त्या 5 लाखांचं सोनं करून दाखवायचं. तेव्हा पंकज तोऱ्यातच म्हणतो, ठीक आहे बाबा, या 5 लाखांचे 2 महिन्यात नाही 7 लाख केले ना तर नावाचा पंकज नाही. आता मात्र पंकजने इथे सगळ्यांसमोर चॅलेंज दिलेलं असतं. आता हा चेक घेऊन सगळे आपापल्या रूममध्ये जातात. सत्या मात्र धूमकेतूला हा चेक दाखवू लागतो, धूमकेतू बघ, बापाने 5 लाखांची त्याची कमाई मला दिली आणि आता मला त्याचं सोनं करायचं आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुम्ही नक्कीच कराल, मला माहिती. त्याच वेळेस इकडे पंकज आता बेबीला हा चेक दाखवू लागतो, 5 लाख. तेव्हा बेबी म्हणू लागते, पंकज 5 लाख एवढे पैसे?
मग आता काय करायचं ठरवलंय? तेव्हा पंकज लागतो, बाबांसमोर मी चॅलेंज दिलंय, या 5 लाखांचे 2 महिन्यात 7 लाख करून दाखवेल आणि जर नाही केले तर अर्धी मिशी भादरून संपूर्ण घरभर फिरत राहील, असं चॅलेंज स्वीकारलंय मी. आता निरूपा मात्र टेन्शनमध्ये आलेली असते, कारण या बबड्याला 5 लाखांचे 7 लाख करणं जमणारच नाही, मग तर याला मिशी छाटावीच लागेल. आता मात्र पंकज हे चॅलेंज स्वीकारून जिंकणार की हरणार, आणि एकदा का हा पंकज हरला की सत्या मात्र त्याची कशी वाट लावणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.